नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बेंगलोर कांदा मार्केटचा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, बेंगलोर कांदा मार्केट दोन दिवसापासून हळूहळू एक दोन रुपयाने वाढत होता, परंतु आज सुद्धा बाजारभावामध्ये आज तेजी झालेली आहे आणि तिथे पण सुद्धा आवक कमी आहे. मी सांगत आलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये नक्कीच बाजारभाव वाढेल आणि कालच्या माझ्या एका सहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की शं नव्याण्णव टक्के बाजारभाव वाढेल, तसाच आज झालेला आहे आणि बाजारभावामध्ये भरपूर तेजी झालेली आहे. हां, मात्र आवक मात्र कमी आहे, सणासुदीमध्ये आवक कमी आहे. हाच बाजारभाव येणाऱ्या काळामध्ये राहील, टिकेल. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, कमीत कमी आवक ठेवा, कच्चा कांदा मार्केटमध्ये घेऊन येऊ नका, बाजारभाव राहणार आहे. आणि विशेष म्हणजे हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि त्यांना पण समजू द्या की कच्चा कांदा मार्केटमध्ये आणून आवक वाढवायची नाहीये, आवक आहे ती ठेवा, शंभर टक्के सगळ्या शेतकऱ्यांना बाजारभाव भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या बेंगलोर कांदा मार्केटमध्ये आज पंच्याण्णव गाड्याची आवक झालेली होती. तर तिथे पण ब्याण्णव गाड्याची आवक झालेली होती, तिथे पण आवक कमी झालेली आहे. आणि तिथे हायेस्ट जो काही वक्कल जो आहे ते बत्तीसशे ते चौतीसशे रुपयापर्यंत वक्कल गेलेला आहे काही वक्कल. आणि एक नंबर जो बाजारभाव आहे ती तीन हजार ते बत्तीसशे रुपये आणि दोन नंबर बाजारभाव आहे सव्वीसशे ते अठ्ठावीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि गोल्टा गोल्टी का आज अठराशे ते दोन हजार रुपयापासून बेंगलोर मार्केटमध्ये आज बघायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आपण वेळोवेळी शेतकऱ्यांना आपण बाजारभावाबद्दल संबंधित मार्गदर्शन करत असतो. ज्या कोणी शेतकऱ्याला आपला कांदा आपल्या सोलापूर मार्केटमध्ये विकायचा असेल, नवीन असेल ते, तर तुम्ही आपल्या शी संपर्क साधायचा आहे. आपला नंबर, कॉन्टॅक्ट नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.